प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
जो या गोष्टींविषयी साक्ष देतो व ज्याने या गोष्टी लिहिल्या तोच हा शिष्य आहे आणि त्याची साक्ष खरी आहे हे आम्हाला माहीत आहे. येशूने केलेली दुसरी ही पुष्कळ कृत्य आहे, ती सर्व एक एक लिहिली तर लिहिलेली पुस्तके या जगात मावणार नाही असे मला वाटते. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझ्या स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजचे हे शुभवर्तमान योहान लिखित शुभवर्तमानाचा अंतिम भाग आहे, शेवटचा भाग आहे. आणि शुभवर्तमानकार स्पष्टपणे सांगतो की येशू ख्रिस्तांनी केलेले कार्य आपण प्रत्येक कार्य एका पुस्तकात लिहू शकत नाही. याचा अर्थ काय आहे? खरा अर्थ काय आहे? याचा खरा अर्थ आहे की शुभवर्तमान अथवा पवित्र शास्त्र एक ऐतिहासिक पुस्तक नाही. ख्रिस्ताचा संपूर्ण इतिहास आपण याच्यामध्ये बघू शकत नाही, परंतु हा एक ईशज्ञानिक पुस्तक आहे. आणि येशू ख्रिस्ताचे ईशज्ञान म्हणजे काय? येशू ख्रिस्ताचे ईशज्ञान म्हणजे मुक्ती, उद्धार, तारण. म्हणून आजच्या या शुभवर्तमानावर मनन करत असताना तारणाच्या मार्गावर, येशू ख्रिस्ताच्या मार्गावर प्रवास करूया व या जगासाठी एक उत्तम ख्रिस्ती साक्ष देऊया. आमेन.